नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारे 4 ट्रॅक्टर पकडले, LCBची मोठी कारवाई. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीचा उपसा करून चोरटी वाहतूक करीत असलेले रेतीने भरलेले 4 ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची मोठी कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 10 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास दिघोरी मोठी येथील चुलबंद नदीपात्रात LCBच्या पथकाने केली. या घटनेत ट्रॅक्टर चालक उमेश मनोहर गोटेफोडे वय 25 वर्षे, सुभाष भिवा मेश्राम वय 32 वर्षे, सचिन पुंडलिक गोटेफोडे वय 32 वर्षे, अमोल रामकृष्ण कुरंजेकर वय 23 वर्षे, सर्व राहणार दिघोरी मोठी, तालुका लाखांदूर, तसेच 4 ट्रॅक्टर मालक असे एकूण 8 आरोपितांविरोधात दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एकूण 20,11,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास दिघोरी मोठी येथील चुलबंद नदीपात्रातून रेतीचा उपसा करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैध वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना देण्यात आली. त्यावरून परिसरात गस्तीवर असताना यातील ट्रॅक्टर चालक हे ट्रॅक्टर मालकाचे सांगण्यावरून शासन अधिकार क्षेत्रातील नदीपात्रातून अवैधरित्या रेती उत्खनन करून विनापरवाना ट्रॅक्टरचे ट्रॉलीमध्ये भरून वाहतूक करताना व रेती चोरीचा प्रयत्न करताना 4 ट्रॅक्टर मिळून आले. हे प्रकरण दिघोरी मोठी पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्याने याची माहिती दिघोरी मोठी पोलिसांना देत या प्रकरणी दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर चालक मालकावर विनापरवाना रेतीची वाहतूक करीत पर्यावरणाची हानी केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून एकूण 20,11,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरदास धंदर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. या घटनेत एक लाल रंगाचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 36 L 3495, एक लाल रंगाचा महिंद्रा युवो 275 कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 35 AG 1430, एक लाल रंगाचा स्वराज 735 कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 34 AL 9962, एक लाल रंगाचा महिंद्रा 275 कंपनीचा विना क्रमांकाचा ट्रॅक्टर असे एकूण 4 ट्रॅक्टर व ट्रॉली, प्रत्येकी एक ब्रास रेती, 7 पावडे व 8 प्लास्टिक घमेले असा एकूण 20,11,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.